अमिताभ बच्चननी मला दिलेली टी शर्ट.
हा मित्र पंजाबवरून आला, म्हणजे त्यामागे त्यांची मेहनतही खूप जास्त महत्त्वाची असते. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील प्रसिद्ध बॉलिवूड ॲक्टर आणि ॲक्ट्रेसचे अलिशान बंगले आणि घर पाहणार आहोत आणि ते पण संपूर्ण माहितीसोबत. शिवाय आपल्या आवडत्या सेलिब्रिटीला भेटायचे कसे ते पण समजेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती अनेक प्रकारचे व्हिडिओ बघितले, पण आजची व्हिडिओ ही नक्कीच वेगळी आहे. आज आपण जात आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा बॉलिवूड स्टार्सचे घर किंवा बंगले बघण्यासाठी. म्हणजे प्रत्येकजण हा बॉलिवूडमध्ये कोणाचा ना कोणाचा फॅन असतो, त्याच्यामुळे त्यांना पण जाणून घ्यायची उत्सुकता असते की त्यांचा जो फेवरेट आहे तो कुठे राहतो, कशा प्रकारे राहतो आणि इतर गोष्टी. तसं मी कोणाचा बॉलिवूडमध्ये डायहार्ड फॅन नाही, पण असे काही नट आहेत ज्यांचे पिक्चर लागले ना टीव्हीला तर त्यांच्या ॲक्टिंगमुळे आमचा चॅनल तिकडे थांबतो. म्हणजे सुशांत सिंग राजपूत आहेत किंवा अमिताभ बच्चन आहेत, मराठीमध्ये बघायला गेलं तर लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ आहे, महेश कोठारे आहेत आणि इतर. तर आपण जाऊन म्हणजे त्यांच्याकडे वगैरे जाणार आहोत आणि जास्तीत जास्त माहिती घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आता आपण आहोत प्रभादेवीला आणि आपल्या व्हिडिओची स्टार्ट आपण करणार आहोत बँड्रापासून. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण बँड्राला जातोच आहे, पण म्हटलं की जाता जाता आपण प्रभादेवीमधनं निघतोच आहे, तर प्रभादेवीमधनं इथे सुरुवात करूया. या ठिकाणी प्रभादेवीमध्ये आपण जी समोर बिल्डिंग बघतोय त्या बिल्डिंगचं नाव आहे बोमॉन्ड आणि ह्याच्यामध्ये राहतात दीपिका पादुकोण आणि रणवीर सिंग. ही बिल्डिंग एकदम मस्त वाटते. ॲक्च्युली या ठिकाणी ना पहिलं ना स्टँडर्ड मिल होती आणि त्याच्यावरती आता इथे बिल्डिंग बांधलेली आहे. मस्त वाटते एकदम बिल्डिंग. आणि या बिल्डिंगच्या कितव्या माळ्यावरती, 26व्या माळ्यावरती हे दोघं जण या ठिकाणी राहतात. 2010मध्ये ह्यांनी इकडे घर घेतलं होतं आणि तेव्हा घर घेतलं होतं एक 16 करोड रुपयाला आणि आता त्या घराची प्राईज आहे 42 करोड रुपये. चला, दीपिकाला बाय बाय करून आपण निघतोय.
आणि ह्याच्यात जी व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे ती थोडीशी आमची आणि थोडं गुगलचा आधार घेऊन हा दिलेली माहिती आहे.
हा, क्रॉस चेक, क्रॉस चेक.
कारण ते सर्व लोक इथेच राहत असतील असं नाहीये, कारण प्रत्येक जण आपली प्रॉपर्टी म्हणून पण इन्व्हेस्ट करत असतं.
हा, काही लोक राहण्यासाठी घेतात तर काही एक इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने घेतात.
हा, करत असतं.
आता आपण तेच शांतिप्रियाच्या इकडून निघून आता आपण जाणार आहोत ओमच्या इकडे.
पण दीपिका राहते इथे. हो.
चला, तर हे बघा, आता आपण फायनली पोचलो आहोत बॉलिवूडचा बादशाह म्हणजे शाहरुख खान याच्या बंगल्याजवळ. याच्या बंगल्याचं नाव आहे mannat बंगला. हा ऑलमोस्ट सर्वांना माहितीच असेल आणि हा तसं बघायला गेलं ना तर एक प्रकारे टुरिस्ट स्पॉटच आहे. दिवसभरामध्ये खूप लोक या ठिकाणी व्हिजिट करत असतात, म्हणजे बाहेरून फोटो काढण्यासाठी किंवा शाहरुख खानची एक झलक बघण्यासाठी किंवा शाहरुख खान इथे जेव्हा एक्झिट वगैरे कुठे जाण्यासाठी होतात ते बघण्यासाठी. तर आता आपण सकाळी आलो आहोत म्हणजे कोण नाही आहे, पण इथे दिवसभर खूप गर्दी असते. आणि इथे आपण बघू शकतो समोर ही mannat ची नेम प्लेट आहे.
तर आता आपण आहोत mannat बंगल्याजवळ, जो शाहरुख खानचा. इथे आपण मागे बघू शकतो आता गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. 1997मध्ये एक movie आली होती यस बॉस, जी शाहरुख खान आणि जुही चावलाची होती. त्याच्यामध्ये एक गाणं होतं चांद तारे म्हणून. त्या चांद तारे गाण्यामधलं एक 3 ते 4 सेकंदचं फुटेज आहे ना शाहरुख खानचं, बरोबर या mannat बंगल्याजवळ आहे. आणि ते आपण त्या यूट्यूबला आपण त्या गाण्यामध्ये बघू पण शकतो. तेव्हा शाहरुख खानची विश लिस्ट होती की हा mannat बंगला घ्यावा म्हणून. आणि 1997च्या नंतर 4 वर्षांनी शाहरुख खानने हा बंगला घेतला 13 करोड रुपयाला आणि आज त्या बंगल्याची किंमत आहे 250 करोड रुपये. आता आपण इथून निघणार आहोत पुढच्याच म्हणजे बँडस्टँडच्या दिशेने. आपण जसे जसे सगळ्यांचे दिसणार आहे त्या त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. चला तर हे बघा, mannatच्या बरोबर समोर या बाजूला इथे बँडस्टँड आहे आणि या समोरच्या रस्त्याने आता आपण जात आहोत. या ठिकाणी आपल्याला रेखाचा लागणार आहे, जॉन एब्राहमचा लागणार आहे आणि सलमान खानचा लागणार आहे. आता आपण पोहोचलो आहोत या रेखाच्या बंगल्याजवळ. रेखाचा बंगला पण एकदम सी फेसिंग बंगलाच आहे आणि हा बंगला आहे तो शाहरुख खान आणि सलमान खान या दोघांच्या पण मध्ये असलेल्या रस्त्यामध्येच आहे. आणि बघा इथे आपण बघू शकतो या बंगल्याचं नाव आहे बसेरा. आणि ॲक्च्युली हा पण बंगला मस्त वाटतोय, म्हणजे शाहरुख खान एवढा नाही पण हा बंगला पण छान वाटतं, म्हणजे असं एकांतामध्ये आणि समोर एकदम असं समुद्र दिसणार, भारी वाटतं. तरी बघा या बसेरा बंगल्याच्या म्हणजे रेखाच्या बंगल्याच्या बाजूला मागच्या साईडला जी बिल्डिंग आहे ना त्या ठिकाणी 7व्या माळ्यावरती जॉन एब्राहमचं घर आहे. पण सध्या या ठिकाणी राहत नाही, म्हणजे इथून शिफ्ट झालेलं आहे, पण घर आहे त्यांचं इकडे. तर हे बघा आता आपण ज्या रस्त्याने चाललो आहे त्या ठिकाणी येणाऱ्या पहिलं ते म्हणजे सलमान खानचं घर. सलमान खानचं घर galaxy अपार्टमेंट. सध्या जे काही चालू आहे त्याच्यामुळे त्यांच्या इकडे आपल्याला थांबता येणार नाही, म्हणजे कसं सिक्युरिटी बाउन्सर वगैरे भरपूर आहे त्या ठिकाणी. तर आता आपण बँडस्टँडच्या दिशेने आलेलो आहे आणि आता आपण या रस्त्याला जाणार आहोत. तो रस्ता आहे कार्टर रोडचा रस्ता. मुद्दाम आपण सकाळी बाहेर पडलो कारण की त्यामुळेच आपल्याला एवढे रस्ते रिकामे दिसतात आणि आपण पटापट येऊ शकलो. दुपारी किंवा संध्याकाळी आलो असतो तर खूप ट्रॅफिक भेटलं असतं. तर आता आपण पोचलो आहोत कार्टर रोडला. जसा बँडस्टँड तसाच कार्टर रोड. या ठिकाणी रूम वगैरे सर्व जास्त प्राईज असते. इथे आपण पहिलं बघू शकतो ही मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान याचं या बिल्डिंगमध्ये घर आहे. या बिल्डिंगमध्ये मला कळलं की 2 माळे त्यांनी खरेदी केलेली आहे. इथे वरती बघा जे झाडांचं वगैरे दिसतंय ना त्या ठिकाणी आमिर खानचं घर आहे आणि बिल्डिंग एकदम मस्त वाटते आणि समोरच समुद्राचा मस्त एकदम तिकडे नजारा दिसतोय. आणि त्याच्याच बाजूला ही बिल्डिंग आहे. या बिल्डिंगचं नाव ॲक्च्युली मला मस्त वाटलं. बिल्डिंगचं नाव आहे नैवेद्य. नैवेद्य ही बिल्डिंग आहे ती ऐश्वर्या राय बच्चनची आहे आणि पूर्ण बिल्डिंग ही ऐश्वर्या रायचीच आहे आणि या ठिकाणी त्यांच्या मम्मी राहतात.
तर हे बघा, आता आपण कार्टर रोडच्या स्टार्टिंगला आलो आहोत. या ठिकाणी ही बिल्डिंग आहे अमृत AB. या ठिकाणी शाहरुख खाननी जेव्हा शहरामध्ये जेव्हा आले होते तेव्हा या ठिकाणी गौरी खानबरोबर या अमृत बिल्डिंगमध्ये राहायचे 7व्या माळ्यावरती. आणि त्यांनी जी बॉलिवूडची जी सुरुवात केली ती या ठिकाणी केली, म्हणजे ते mannat च्या अगदी या अमृत बिल्डिंगमध्ये राहायचे. तर आता आम्ही इथे कार्टर रोडला थोडं विश्रांतीसाठी बसलो आहोत. आतापर्यंत मी फक्त सलमान आणि शाहरुख यांचं घरच मी म्हणजे बाहेरून बघितलं होतं, पण या व्हिडिओच्या निमित्ताने मी बाकीचे सर्व जे सेलिब्रिटी आहेत त्यांची घरं बघतोय. हे जे सेलिब्रिटी असतात ते मोठे होतात ते फॅन्सच्या प्रतिसादामुळे, पण हे पण तेवढंच आहे की त्यामागे त्यांची मेहनतही खूप जास्त महत्त्वाची असते. आजच्या दिवसामध्ये bollywood हे कितीही मोठं झालं ना तरी त्यामागे सुरू करणारे एक मराठी व्यक्ती होते, ते म्हणजे दादासाहेब फाळके. आता आपण इकडे थोडा वेळ बसूया आणि त्याच्यानंतर आपण यांच्या घराजवळ जाणार आहोत, ते आहे या बॉलिवूडचे महानायक. आता आपण पोहोचलो आहोत महानायक अमिताभ बच्चन यांच्या बंगल्याजवळ. यांच्या बंगल्याचं नाव आहे jalsa. साधारण 80च्या दशकाच्या सुरुवातीला त्यांनी ही प्रॉपर्टी विकत घेतली होती आणि एकदम जबरदस्त वाटते आणि एकदम प्राईम लोकेशनवरती आहे. आजची या जलसाची किंमत आहे 100 करोड रुपये.
आता आम्ही अमिताभ यांच्या जलसाच्या इथून निघतोय. तर आम्हाला तिकडे अशी माहिती मिळाली की दर संडेला ते संध्याकाळी 5 वाजता फॅन्सना भेटायला येतात. तर जर आम्हाला शक्य झालं तर आम्ही नक्की येणार आहोत.
तर चला आता आपण निघूया पुढच्या स्टॉपला.
राहुल, मला सांग, तुला अमिताभ बच्चनचे कुठले कुठले पिक्चर आवडतात?
तसे तर भरपूर आहेत, पण एकदम फेवरेट म्हणजे जालीम बोलतात ना, तो पिक्चर लागला की माझा चॅनल थांबला पाहिजे असे आहेत दिवार, कालिया, जंजीर, डॉन, अरे भाई शोले तर प्रत्येक घरामध्ये लागणारा पिक्चर.
शोले.
शोलेची अजून एक गोष्ट म्हणजे शोलेमध्ये जो होळीचा गाणं आहे ना तो आजही होळीला लागतो. म्हणजे एवढे भारी भारी पिक्चर अमिताभ बच्चन यांनी दिलेले आहेत. म्हणजे ॲक्च्युली हिंदी इंडस्ट्री त्यांनी गाजवली आहे. म्हणजे त्यांच्या टायमामध्ये, त्यांच्या टायमाला एवढे एडिटिंगची पण तेवढी सुविधा नव्हती, पण पिक्चर आजसुद्धा अजरामर आहेत. नाहीतर आजच्या पिक्चरमध्ये काय काय पिक्चरमध्ये एडिटिंग अशी असते ना की तो प्रोमो बघितल्यावरच तो पिक्चर बघायचं मन नाही करत. तरी बघा एवढं जास्त पब्लिक आले त्याच्यामुळे त्यांनी बघा सोय पण केली आहे मस्त. इथे पाण्याची सोय आहे, त्या ठिकाणी इकडे पंखा पण लावलाय. कधी येणार बाहेर?
5 वाजता.
Thank you.
Thank you, thank you.
दिलं मला घेऊन. ही बघा, अमिताभ बच्चननी मला दिलेली टी शर्ट.
फुल ओला चिंबा, ओला चिंबा शर्ट.
फुल हालत हालत झाली.
काय गर्दी होती. एक नक्कीच सांगावं असं वाटेल की एवढा मोठा स्टार असून एवढ्या प्रेक्षकांच्या भेटीला दर रविवारी संध्याकाळी 5 वाजता न चुकता येतात.
एक मिनिट. रविवारी.
ही खरंच मोठी गोष्ट आहे. याला म्हणतात डाऊन टू अर्थ. नाही तर काय काय सेलिब्रिटी असे असतात की निघून जातात. असो, खूप गर्दी होती.
हो
अजून एक गोष्ट म्हणजे धनश्रीच्या पुढे जी एक ताई होती, तिने ते जे अमिताभ बच्चनचे टी शर्ट फेकत होते, ते अमिताभ बच्चननी धनश्रीसाठी टी शर्ट दिलेलं आहे. भारी एकदम. जर तुम्हाला पण असे जर अमिताभ बच्चनचे तुम्ही फॅन असाल आणि तुम्हाला जर बघत असेल तर तुम्ही या ठिकाणी jalsaच्या गेटवरती रविवारी संध्याकाळी 5 वाजता नक्की येऊ शकतात.
नक्की.
पण हे पण एवढंच खरं आहे की
हा हा हा, घ्या ना. हो.
हा घ्या घ्या, हे बघा, यांना टी शर्ट भेटले ना, त्यांना टी शर्ट बरोबर त्यांना फोटो काढायचा आहे.
घ्या ना.
तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी 5 वाजता या jalsaच्या इकडे नक्की भेट देऊ शकतात. तर बघा, आता आपण आलो आहोत बरोबर अमिताभ बच्चनच्या मागच्या साईडला धर्मेंद्रच्या बंगल्याजवळ. या ठिकाणी असं समजलं की धर्मेंद्र सर या ठिकाणी राहत नाहीत, पण त्यांची मुलं म्हणजे सनी देओल आणि बॉबी देओल हे या ठिकाणी राहत असतात. एकदम शांत ठिकाणी आहे, मस्त वाटतं.
तर आता आपण पोहोचलो आहोत अजय देवगण आणि काजोल यांच्या बंगल्याजवळ. यांच्या बंगल्याचं नाव आहे बघा शिवशक्ती. या ठिकाणी ना व्हिडिओ वगैरे काढायला अलाव नाही आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आज संडे होता, सकाळी दौरा चालू केला होता मी, म्हणजे बॉलिवूड स्टार्सचे घरं, बंगले याचे सगळे आपण दौरे करत होतो. सकाळी जो मी शाहरुख खानपासून सुरू केला होता तो मी jalsa अमिताभ बच्चनच्या इकडे येऊन थांबलो. इथे आल्यानंतर मला समजलं की दर संडेला संध्याकाळी 5 वाजता अमिताभ बच्चन हे प्रेक्षकांच्या भेटीला येतात. इथून मी रिटर्न जुहूवरनं घरी गेलो. संध्याकाळी मी 3:30 वाजता निघून पुन्हा या ठिकाणी आलो. 4:30च्या दरम्यान पोहोचलो होतो. खूप गर्दी होती. येताना मी असं ॲझ्युम केलं की एवढी गर्दी नसेल, कारण दर संडेला काय गर्दी होणार, पण म्हटलं खूप गर्दी होती. म्हणजे एवढी ना की शपथ सांगतो, मला गणपती आगमन आणि गणपती विसर्जनाची आठवण झाली. त्या गर्दीमध्ये उभं असताना मी स्वतःला हेच म्हणजे होप देत होतो की अरे काय नाही, मला सवय आहे.
<laughs>
नाही, खूप गर्दी, विचार शर्ट एवढं भिजलंय नाही, पण हे पण तेवढंच आहे की दर संडेला हे येतात, खूप मोठी गोष्ट आहे.
हा, फुल.
आणि येतात तर येतात, प्रेक्षकांसाठी बाहेर पाण्याची सोय होती, पंखे होते, 3-4 पंखे लावलेले, म्हणजे कसे कोणाचे हाल वगैरे होता कामा नये शेवटी, म्हणजे त्यांनी एक प्रकारे काळजी घेतली.
हो.
बाहेर मुंबई पोलीस वगैरे त्यांना दर संडेला एक प्रकारे हा त्रासच आहे, कारण एवढ्या गर्दीला कंट्रोल करणं वगैरे सगळ्या गोष्टी आल्या.
नाही, पण त्यांचे पण स्टाफ तिथे सगळ्या गर्दीला कंट्रोल करत होते.
हा, आणि टी शर्ट वगैरे फेकणं वगैरे, हे बघा धनश्रीला मैं अमिताभ बच्चन, मैं अमिताभ बच्चनची टी शर्ट भेटलेली आहे धनश्रीला.
हा, दाखवली. <laughs>
तुझ्या साईजची आहे का? अरे एल साईजचीच आहे.
अरे वाव.
मस्त. तर तिकडे टी शर्ट वगैरे फेकत होते, आता त्यांनी आपल्याला टी शर्ट वगैरे दिली आपल्याला. तर आता आपण या ठिकाणावरून निघतोय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केला.
ये टी शर्ट खोल के ना, पकड़ के ना, जलसे के सामने फोटो खिंचाओ।
हा हा,
हां हां हां,
उसका बंगला है ना वहाँ, jalsa लिखा हुआ, उसके सामने खिंचाओ।
ठीक आहे.
पक्का पक्का.
हाँ, तो सबको पता लगे कि नहीं
हा,
हां, thank you.
आप कहाँ से आए हो?
दादर.
दादा.
हां दादर,
पंजाब से आए थे,
पंजाब से.
पंजाब से.
लुधियाना से।
अरे
हा बघा, हा मित्र पंजाबवरून आला, म्हणजे अमिताभ बच्चनचे फॅन आहे तुम्ही?
बहुत बड़ा फैन है रोहित शेट्टी का, तो बहुत बड़ा फैन है।
अच्छा, समजलं ना. ठीक आहे, ठीक आहे, thank you, thank you. पंजाबवरनं आला, आपण त्या दादरवरनं आलो, तो पंजाबवरनं आला होता. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. या व्लॉगमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न होता. आता मी इथून निघतोय जुहूच्या दिशेने पुन्हा प्रभादेवीला. तर आता ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अमिताभ बच्चन.
बाय बाय.